नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्टॉक क्लिअरन्स सेल, ज्यामध्ये तुम्हाला अगदी रिजनेबल प्राईजमध्ये स्ट्रेचेबल ब्लाऊज घेऊन आले मी तुमच्यासाठी. स्टॉक क्लिअरन्स ह्यासाठी सांगते की जे काही थोडेफार पीस माझ्याकडे उरलेले आहेत ब्लाऊजचे, ते मी सेलमध्ये काढलेले आहेत, जेणेकरून माझ्या सर्व मैत्रिणींना गौरी गणपती सण आता बहुतेकचे सण आता येत आहेत, श्रावण महिना सुरू होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एखादा जर ब्लाऊज घ्यावासा वाटला तर नक्कीच घ्या मैत्रिणींनो. खूप रिजनेबल प्राईजमध्ये ब्लाऊज आहेत आणि फॅब्रिकची क्वालिटी पण खूप अगदी मस्त आहे मैत्रिणींनो. तर नक्कीच तुम्ही हे ब्लाऊज ट्राय करा. प्राईस पण रिजनेबल आहे आणि फ्री शिपिंगमध्ये हे ब्लाऊज आहे तुमच्यासाठी मैत्रिणींनो. <clears throat> तर पहिली डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. बघू शकता ही छान अशी डिझाईन, खणाचा फॅब्रिक जसं असतं मैत्रिणींनो त्या टाईपमध्ये हे फॅब्रिक असणार आहे. ह्या ब्लाऊजचं स्ट्रेचेबल असणार आहे, पण साईज फक्त ही XXL size आहे, पण ती फक्त XL size ज्यांची आहे त्यांनीच हे ब्लाऊज घ्यावेत मैत्रिणींनो, कारण हे जास्त स्ट्रेचेबल नाही आहेत, त्यामुळे XL साईजवाल्यांनी ही ब्लाऊज घ्यावी. बघू शकता हा कलर तुम्ही मरून कलर असणार आहे. फॅब्रिक बघा मैत्रिणींनो जवळून, असं ह्या टाईपमध्ये हे फॅब्रिक असणार आहे. छान असा मरून कलर असणार आहे. बघू शकता फॅब्रिक अगदी जाड आहे मैत्रिणींनो, फॅब्रिक एकदम जाड आहे, त्यामुळे काही टेन्शनचं कारण नाही आहे तुम्हाला. आणि प्राईस पण एकदम रिजनेबल देणार आहे मी. बघू शकता छान असा मरून कलर असणार आहे, छान असा मरून कलर. तुम्हाला हे ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनशॉट घ्यावा लागेल ब्लाऊजचा, आणि मी जो नंबर माझा तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या खाली, त्या नंबरवर तुम्ही तुमचा स्क्रीनशॉट पाठवून तुमची ऑर्डर बुक करायची मैत्रिणींनो. आणि लिमिटेड स्टॉक असल्यामुळे मैत्रिणींनो पटापट बुकिंग करा, पटापट तुमची ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. आता ह्या ब्लाऊजची प्राईस तुम्हाला सांगते. ह्या ब्लाऊजची प्राईस असणार आहे, सिंगल ब्लाऊज जर तुम्ही घेतलात तर 230 रुपये विथ फ्री शिपिंग ह्या ब्लाऊजची प्राईस असणार आहे, 230 विथ फ्री शिपिंग. आणि जर तुम्ही दोन ब्लाऊजं घेतलीत तर तुम्हाला 400 रुपये जोडी असे हे ब्लाऊज बसणार आहेत. 400 रुपये जोडीला तुम्हाला हे ब्लाऊज मिळणार आहेत, त्याच्यामुळे नक्की आपली ऑर्डर पटापट मैत्रिणींनो बुक करा. छान असा हा मरून कलर. आता ह्यामध्ये तुम्हाला मी फॅब्रिक दाखवलं जवळून कशा प्रकारे असणार आहे, ब्लाऊज कशा प्रकारे असणार आहे ते बघितलं तुम्ही. आता मी ह्याचं तुम्हाला कलर दाखवते, कुठले कुठले कलर अवेलेबल आहेत ते दाखवते. ह्या टाईपमध्ये हे बघा, ह्या टाईपमध्ये ब्लाऊज येणार आहे बघा.
तर आता मी तुम्हाला कलर दाखवते यामध्ये कुठले कुठले आहेत ते. छान असा हा मोरपिसी कलर असणार आहे ह्याच्यामध्ये. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. छान असा हा मोरपिसी कलर, छान असा रेड कलर असणार आहे. छान असा रेड कलर. साईज असणार आहे मैत्रिणींनो 30 ते 34 चेस्ट साईजवाल्यांना हे ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे, त्यामुळे एक्सेल साईजवाल्यांनीच हे ब्लाऊज घ्या मैत्रिणींनो. छान असा हा बॉटल ग्रीन कलर मैत्रिणींनो, छान असा बॉटल ग्रीन कलर. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट घ्या. छान असा हा राणी पिंक कलर, हॉट पिंक कलरही म्हणू शकता तुम्ही. एक्सेल साईज आणि प्राईस असणार आहे 230 रुपयाला एक ब्लाऊज आणि जर दोन तुम्ही घेतले तर तुम्हाला 400 रुपये जोडीला दोन ब्लाऊज बसणार. छान असा ब्राऊन कलर असणार आहे. छान असा हा पिस्ता कलर असणार आहे, बघू शकता पिस्ता कलर असणार आहे. हा कलर असणार आहे मैत्रिणींनो. एक नेव्ही ब्लू कलर आहे, हा नेव्ही ब्लू कलर आहे, डार्कमध्ये आहे तो, तुम्हाला ब्लॅक दिसेल पण हा navy blue, dark navy blue colour आहे, डार्क नेव्ही ब्लू कलर आहे. छान असा ग्रे कलर, राखाडी कलर, छान असा राखाडी कलर असणार आहे. छान असा हा मरून कलर, मरून कलर असणार आहे, बघू शकता. छान असा हा ब्लॅक कलर असणार आहे, बघ ब्लॅक कलर असणार आहे हा, छान असा ब्लॅक कलर. छान असा हा गोल्डन कलर बघू शकता, छान असा गोल्डन कलर असणार आहे. आणि छान असा हा वाईन कलर असणार आहे, डार्क वाईन कलर असणार आहे. एवढे कलर यामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार मैत्रिणींनो. साईज फक्त एक्सेल मिळणार आहे. प्राईज असणार आहे 230 रुपये with free shipping. Single blouse घेतलं तर आणि डबल दोन ब्लाऊज घेतले तर तुम्हाला 400 रुपये जोडीला दोन ब्लाऊज मिळणार आहेत. तर आजच तुमची ऑर्डर पटापट बुकिंग करा मैत्रिणींनो. आणि दुसरी डिझाईन दाखवते, पटापट दुसरी डिझाईन दाखवते आहे मी तुम्हाला. ही दुसरी डिझाईन आहे, बघू शकता. छान असे ऑर्गॅन्झा पफ स्लीवचे ब्लाऊज असणार आहेत.
हे बघू शकता, हा आहे छान असा गोल्डन कलर, त्याला ऑर्गॅन्झाचे पफ स्लीव्ज आहेत बघा, स्लीव्ज असणार आहेत ऑर्गॅन्झाचे आणि बाकी फॅब्रिक असणार आहे तुम्हाला स्ट्रेचेबल, जाड फॅब्रिक आहे. छान असा हा गोल्डन कलर असणार आहे. साईज असणार आहे XXL, 30 ते 36 इंच चेस्टपर्यंत सगळ्या मैत्रिणी माझ्या घेऊ शकतात. यांची प्राईस असणार आहे 250, 250ला एक ब्लाऊज असणार आहे. आणि जर तुम्ही जोडी घेतलीत तर तुम्हाला 450 रुपयाला जोडी भेटणार आहे. 450ला तुम्हाला दोन ब्लाऊज भेटणार आहेत आणि एक ब्लाऊज सिंगल घेतला तर 250ला एक ब्लाऊज भेटणार आहे. बघू शकता, स्क्रीनशॉट घ्या. गोल्डन कलर, छान असा गोल्डन कलर, पफ खूप छान दिसत मैत्रिणींनो ह्याचे घातल्यानंतर बघू शकता. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. छान असा बेबी पिंक कलर बघू शकता, छान असा बेबी पिंक कलर, हा डार्क मोरपिशी कलर आहे, डार्क मोरपिशी कलर, रेड कलर असणार आहे हा, छान असा रेड कलर, छान असा हा मरून कलर, छान असा हा राखाडी कलर, ग्रे कलर बघू शकता. घातल्यानंतर खूप छान दिसतात मैत्रिणी ब्लाऊज हे, एकदा घेऊन बघा. छान असा wine colour, dark wine colour असणार आहे हा. छान असा हा पीच कलर, पीच कलर, छान असा हा चिकू कलर बघू शकता, चिकू कलर आणि छान असा हा बॉटल ग्रीन कलर, छान असा बॉटल ग्रीन कलर. ही ब्लाउजं तुम्हाला एवढ्या कमी प्राईजमध्ये कुठेच मिळणार आहेत मैत्रिणींनो, तर आजच ह्या ऑफरचा फायदा घ्या आणि तुमचे पीस लवकरात लवकर बुक करा मैत्रिणींनो. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला ब्लाउजं मिळणार आहेत, तर <clears throat> लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. विथ फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही ब्लाउजं मिळणार आहेत, तर आपली ऑर्डर आजच बुक करा. मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली माझा फोन नंबर देते, त्याच्यावर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता मैत्रिणींनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन, त्यामध्ये सुद्धा रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला मी ब्लाऊज देण्याचा प्रयत्न करेन. <clears throat> तर आजच्यापुरतं एवढंच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.